नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा मनाचे खूप स्वागत करतो. बघा शेतकरी बांधवांनो, नुकताच दोन दिवसापूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वारा सुटला होता आणि खूप साऱ्या लोकांच्या शिमला असेल, ज्वेलरी असेल, बलराम असेल, अशा व्हरायटी ह्या पूर्णपणे त्या वाऱ्याने झोपून गेलेल्या होत्या, जमीनदोस्त झालेल्या होत्या. अशामध्ये आपल्याला काय करता येईल, त्याला उचलायला पाहिजे की नाही उचलायला पाहिजे, या संदर्भातली इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्याचबरोबर मी आज तुम्हाला अशा एका शेतकऱ्याचा अनुभव तुमच्या समोर ठेवणार आहे की ज्यांनी सुरुवातीपासून मिशन समृद्धी ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि त्यांचे कशा पद्धतीने रिझल्ट राहिलेले किंवा अनुभव राहिलेले आहेत, आपण हे त्यांच्याकडून या ठिकाणी विचारणार आहोत. या दादा समोर या मोरे साहेब. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. गजानन पांडुरंग नरोटे, राहणार देवपूर, देवपूर, बुलढाणा.
गाव आणि हां गाव, तालुका, जिल्हा बुलढाण्यामधलेच आपण. आपण हा जो प्लॉट लावला होता यावर्षी तुमचा आणि माझा संपर्क पहिले कसा झाला ते सांगा थोडंसं.
मी तुमचे व्हिडिओ बघितले, यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बघितले, जवळच निघाले.
म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ पाहिले आणि मी तसं तुमच्या गावाजवळच निघालो आणि त्याच्यामुळे तुम्ही <laughs> म्हणजे एवढे जवळचे हे पण माहीत नव्हतं, पण मग आता जे गाव जवळचे निघालेले, मग यावर्षी मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट करायची तुम्ही ठरवली.
तुम्ही जवळचे असून सुद्धा माहीत नव्हतं आम्हाला, पण ते तुमचं हां हे माहीत नव्हतं इतके जवळ.
तर आपला हा जो प्लॉट आहे आता हा किती आहे?
हा प्लॉट आहे तीन हजार शारकोन आहे, तीन हजार अदिरा आणि एक हजार कडीची.
अच्छा अच्छा, म्हणजे सात हजार रुपये टोटल आपल्या मिरची पिकाचं आहे.
हां,
ठीक आहे. लागवड कधीची आपली?
एकोणतीस एप्रिल.
एकोणतीस एप्रिलची लागवड आहे. जवळपास आज शेतकरी बांधव चौदा जून आहे, एकोणतीस एप्रिल आणि चौदा जून जवळपास चौवेचाळीस पंचेचाळीस दिवसाचा यांचा प्लॉट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मागचा पूर्ण महिना जो होता सर पूर्ण पावसामध्येच गेला, मे महिना, म्हणजे आपण मिरची लागवड केल्यापासून पूर्ण पाऊसच लागून राहिलेला होता.
पावसामध्येच गेला, पाऊस लागला
अशामध्ये काही नुकसान झालेलं दिसलं का आपल्या प्लॉटचं?
नाही. या तुमच्या ट्रीटमेंटमुळे कोणतंच नुकसान नाही. मागच्या वर्षी पूर्ण प्लॉट गेला होता, प्लॉट पूर्ण
मागच्या वर्षी पूर्ण प्लॉट गेला, यावर्षी एवढा पाऊस असून एवढं नुकसान लोकांचं झालं तरी सुद्धा आपल्या प्लॉटला काही प्रॉब्लेम आलाय का?
काहीच नाही झालं. एवढा पाऊस असून सुद्धा काही झालं नाही.
बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट, पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला डेव्हलपमेंट कशी वाटते प्लॉटची?
एकदम मस्त वाटलं पूर्ण.
म्हणजे सध्या हाईट जी पाहिजे ती आहे, फुलं जी पाहिजे ती आहे, आणि या पंचेचाळीस दिवसामध्ये आता सध्या ही ज्वेलरी आपली तर हिला माल सुद्धा लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ते आहे ते आहे माल सुद्धा भरपूर लागला.
बरं, ज्या काही गोष्टी आपण मिरची पिकासाठी केल्या होत्या त्याच गोष्टी आपण इकडे तुम्ही घेवडा पण लावलेला आहे, वाल लावलेला आहे, त्याच्यानंतर तिकडून दोन तास तुमचे टोमॅटोचे आहेत, दोन तीन तास टोमॅटोचे आहे.
घेवड्यासाठी पण घेवड्यासाठी ही स्टेटमेंट घेतली. तीन तास टम टोमॅटोचं ते
तर ज्या औषधी आपण याला देत होतो मिरची पिकासाठी त्याच औषधी तुमच्या घेवड्याला पण गेल्या, फवारणी पण त्याच दिवशी झाली.
तेच पूर्ण एकाच ह्याच्यात दोन तीन एका ट्रीटमेंट फवारण्या तेच केल्या.
मग दरवर्षीचं घेवडा आणि या वर्षीचं घेवडा याच्यामध्ये काय फरक वाटतो?
दरवर्षी घेवड्यात दरवर्षी ह्या कंडिशनमध्ये मागच्या वर्षी अर्धा घेवडा पिवळा पडला,
पिवळा पडून गेला होता. आज एकही झाड आपल्या याच्यामध्ये पिवळं वाटतंय का?
एक बी पिवळं दिसत नाही.
म्हणजे फुलांची सेटिंग कशा पद्धतीने झाली आहे?
फुलं जबरदस्त सेटिंग आहे आणि माल भरपूर लागला
माल पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये. सर, सुरुवातीला जेव्हा मिशन समृद्धी ट्रीटमेंट घ्यायचं असं ठरवलं होतं तेव्हा असं वाटलं होतं की असं पण होऊ शकतं,
त्यांना. असं ठरलं वाटलं नव्हतं एवढं ग्रोथ
पण सर दरवर्षीपेक्षा यावर्षी खर्च कमी वाटतो का जास्त वाटतो?
कमी वाटलं यावर्षी,
म्हणजे रासायनिक आपण तर टोटल जैविकवरच भर दिलेला आहे, तर जैविकने नैसर्गिक प्लॉटची ग्रोथ होते, वाढ पण खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे. पण असं काही आतापर्यंत जे खतं अतिरिक्त खतं आपण टाकत होतो तसं काही तसं काही केलं आपण आतापर्यंत?
तसं काहीच नाही, काहीच नाही.
मग जे काही खतांचाही आपला खर्च वाचला. बरं, फवारण्या किती झाल्या आतापर्यंत या पंचेचाळीस दिवसामध्ये?
फवारण्या चार चार किंवा पाच झाले असते सर.
चार किंवा पाच फवारण्या तुमच्या झालेल्या आहेत. आणि खालून ड्रिंचिंग करताना
ड्रेसिंग तीन चार ड्रेसिंग झाले.
बरं याला भेसोडच टाकला होता का?
हे सोडून टाकेल.
बेसल डोस अर्धा टाकला होता.
अर्धा टाकलेला होता,
तुम्ही ते नंतर बोलले त्यावेळेस अर्धाच टाकला होता, नंतर आम्ही ते बंद करून टाकला आणि ठेवून दिला.
म्हणजे नंतर टाकलाच नाहीये.
अर्धा म्हणजे अर्ध खत बी टाकलं नाही,
अच्छा अच्छा, म्हणजे खतही टाकायचं तसं राहून गेलेलं आहे.
राहूनच जाईल.
सर जो अर्धा टाकलेला प्लॉट आहे, म्हणजे अर्धा खत तुम्ही म्हणता ना अर्धा राहिला होता, अर्धा नंतर टाकलाच नाही, तर त्याच्यामध्ये काही फरक वाटतो का?
हम्म हां नाही
टाकण्यामध्ये न टाकण्यामध्ये काही फरक वाटतो का?
नाही, ते खाली या औषधानंच भरपूर फरक पडला.
म्हणजे सगळाच खर्च
मागच्या वर्षी भेसळ डोस आम्ही इतका टाकला होता, जवळपास दीड पटीनं शिल्लक टाकला होता.
एका एकराला किती एकराचा भेसळ होत जातो, किती रुपयांचा जातो जवळपास?
आठ ते नऊ हजार रुपये एका एकरासाठी वाचला सर.
आठ ते नऊ हजार रुपयाचा एका एकरासाठी. यावर्षी तो वाचला की नाही वाचला? बरं सर, त्याचा खरोखर गरज होती का आपल्या प्लॉटला? काय वाटतं तुम्हाला?
तिची गरज तर नव्हतीच, पण ते आम्हाला माहीत नसल्यामुळं आम्ही तसं चालू होतं.
<laughs> म्हणजे दरवर्षी आपण जसं करतो तसं चालू होतं म्हणून आपण हा लोक टाकता आपण टाका.
लोक टाकते, आपण टाकायचं, आपण टाकायचं, असं चालू होतं.
म्हणजे सर लोकांना, मला तुम्हाला हेच विचारायचं होतं की लोकांना गायडन्सचा फायदा जास्त होतो की औषधांचा फायदा जास्त होतो?
गायडन्स आणि औषधी पण दोन्हीचा फायदा जास्त होतो, पण गायड गायडन्स देणारा जो औषध सांगेल त्याचा जास्त फायदा झाला सगळ्या औषध.
म्हणजे जो गायडन्स देणार आहे तो प्रॉपर औषधी पण सांगणार आहे. का बरं जास्त होतो? कारण की त्याला माहिती आहे त्याचं नाव स्वतःचं खराब होऊ द्यायचं नाहीये आणि औषधीचं सांगितलं तर रिझल्ट तुम्हाला भेटलाच पाहिजे.
हां,
तर औषधी हा दुय्यम पार्ट झाला. पण सर लोकांना आजच्या कंडिशनमध्ये खरोखर औषधांची जास्त गरज वाटते की मार्गदर्शन जर घेतलं तर जास्त फायदा होऊ शकतो?
मार्गदर्शनाचा जास्त फायदा होतो.
मार्गदर्शन जास्त फायदा होऊ शकतो. मग तुमची मिरची असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, घेवडा असेल,
ते आपण नुसतं मिरचीसाठी घेतलं होतं, पण घेवड्याला सुद्धा हीच औषध सोडली आणि टमाट्याला सुद्धा ही सोडली.
सेम ट्रीटमेंट. सर लोक म्हणतात की मिरचीसाठी वेगळ्या औषधी लागतात, घेवड्यासाठी वेगळ्या, कपाशीसाठी वेगळ्या.
रिझल्ट नाही याच्यात तर मला काहीच नाही अनुभवलं. वेगळी नाही, एकच औषधी वापरली तिन्हीला पण, तिन्हीला एकच वापरली.
एकच औषधी दिली ना पण तुम्ही काय काय वापरलं सुरुवातीपासून?
लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन तिन्हीच गोष्टी जास्त वापरल्या.
या तिन्ही गोष्टी वापरल्या. घ्या साहेब यांनी वापरलेल्या गोष्टी.
स्टिकर.
आणि एक स्टिकर कंपल्सरी आहेच आपलं.
स्टिकर तर कंपल्सरी असतंच आपल्याला पण.
हे बघा साहेब, शेतकरी बांधवांनो, हे लेक्सा यांनी वापरलेलं, हे यांचं क्वालिटी एच आहे जे आपलं पोटॅशियम ह्युमेटचा प्रकार आहे, हे जैविक बुरशीनाशक जे यांनी वापरलंय, आणि हे स्टिकर, या चार गोष्टी यांनी.
क्वालिटी आहे.
सर जेव्हा आपण जर्मिनेशन केलं होतं, रोप प्रक्रिया म्हणतो आपण त्याला, त्या बुडवण्यापासून केलं होतं हे, याच्यातूनच बुडवलं होतं.
बुडवण्यापासून सुरुवातीपासून याच्यातूनच बुडवलं होतं.
बरं, पहिल्या दोन आळवण्या फवारण्या याच्याच होत्या, काही वेगळ्या आणायची गरज पडली?
याच्याच याच्याच होते, काहीच नाही, काहीच नाही दुसरं
थ्रिप्स माईटसाठी आपण साधं जंप एक्ट्रा ह्या त्या गोष्टी घेऊन याच्यामध्येच घेतल्या होत्या आपण, काही वेगळ्या आणायची गरज पडली?
याच्यामध्येच घेतले होते, काहीच नाही, काहीच
बरं, आळीसाठी आजपर्यंत किती फवारण्या झाल्या?
नाही. आळीसाठीच म्हणजे दोनच फवारण्या झाल्या आळीसाठी,
दोन फवारण्या आळीसाठी आपल्या केलं, ते पण औषध आपण याच्यामध्येच घेतलं होतं.
यामध्ये सोडले.
सर कसे अनुभव वाटले औषधांचे?
एकदम मस्त औषध, आळी नाही, काही नाही.
म्हणजे बरं सर, जैविक आहे विशेष म्हणजे, तर काही लोकांमध्ये सर जैविकचा रिझल्ट नाही, तुम्हाला काय वाटतं?
ते रिझल्ट आहेच असं फक्त दिसतं.
म्हणजे हे तुमच्या डोळ्यासमोर आता जे आहे ते, म्हणजे लोक आतापर्यंत माझं जैविक रिझल्ट येत नाहीये किंवा येतात पण थोडीशी लेट येतात, असं काही जाणवलं याच्यामध्ये?
आता मी स्वतः अनुभवलं. नाही नाही नाही, मी अनुभवलो सर, आता हे सगळं जैविकच अनुभवलं.
म्हणजे ह्या हा डोळ्यांनी पाहिल्यानंतर तर भरोसा ठेवू शकतो आपण. आता मला सांगा, सगळ्या गोष्टीमध्ये तुमची समाधानी आहे, औषधांमध्ये म्हणेल किंवा मार्गदर्शनामध्ये म्हणेल.
सगळ्या सगळ्या
सर यावर्षी समजा आपण मिरची प्लॉटसाठी ट्रीटमेंट करू राहिलो, आपण सेम ट्रीटमेंट ही मक्कासाठी पण करणार, सेम ट्रीटमेंट ही आपण सोयाबीनसाठी पण करणार, सेम ट्रीटमेंट ही, तर तुम्हाला काय वाटतं दरवर्षीपेक्षा खर्च कमी होईल का वाढेल?
सोयाबीनसाठी कमी
मग सर लोकांना आज खर्च कमी करण्याची गरज जास्त आहे का फक्त लोकांनी केलं म्हणून मी करतो, त्यांना आणलं म्हणून मी आणतो?
नाही, खर्च कमी करण्याची गरज असते.
सर खर्च कमी करले तरच आपण टिकू शकेल.
टिकू शकतो किंवा आपण
उद्याला भाव भेटेल नाही भेटेल हे आपल्या हातामध्ये नाही आहे, पण खर्च कमी करणं आपल्या हातात आहे की नाही? बघा शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांना औषधांपेक्षा मार्गदर्शन जास्त गरज आहे.
तेवढं
कारण आज जर योग्य प्रॉपर मार्गदर्शन भेटलं तर शेतकऱ्यांचा खर्चही त्या ठिकाणी कमी होतो आणि उत्पन्न तर हे अशा पद्धतीने जर राहिलं तर रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर राहणार. तुम्हाला सर्व्हिस दिली अमोल मोरे सरांनी, तुमचा परिचय द्यावा सर.
अमोल मोरे सर.
माझं नाव अमोल दगडूबा मोरे, राहणार तराटखेड, तालुका जिल्हा बुलढाणा.
तुम्ही सुरुवातीपासून यांना ट्रीटमेंट देताय, म्हणजे मी यांना तर सुचवलं मीच आहे, पण ज्या काही औषधी वगैरे दिल्या तर तुम्ही यांना दिल्या आहे, तुम्ही वेळोवेळी प्रोव्हाइड केल्या सगळ्या काही गोष्टी.
हो, सर्वातीपासून ज्या औषधी सांगितले त्या त्यांना नेऊन देण्याचं काम तेवढे.
घरपोच घरपोच दिले सर, घरपोच दिल्या सर आम्हाला गायडन्स व्यवस्थित दिलं.
सर हे वेळोवेळी आले तुम्हाला, जेव्हा तुमच्या प्लॉटवर आले सगळे गायडन्स वगैरे व्यवस्थित देणं, यांचं काही म्हणजे असं आले नाही किंवा यांनी फोन उचलला नाही असं कधी झालं?
नाही, कधीच नाही. फोन लावला म्हणजे त्यांचं संध्याकाळी ती एकदम प्रॉपर भेटली, आमची बेजारी वाचली, आम्हाला कुठं जायचं काम पडलं नाही, काहीच नाही सर.
म्हणजे जी सर्व्हिस पाहिजे शेतकऱ्याला ती प्रॉपर भेटली. हां, म्हणजे तुम्हाला यांच्या संदर्भात काही प्रॉब्लेम? म्हणजे जे काही हे बघा, जे काही माझे बघा शेतकरी बांधवांनो, माझे जे काही सहकारी आहेत यांना मी स्वतः ट्रेन करतोय, कारण मी एकटा पूर्ण महाराष्ट्रभर फिरू शकत नाही, मी पूर्ण एकटा पूर्ण गावाभर फिरू शकत नाही, पूर्ण प्लॉटवर मी एकटा जाऊ शकत नाही, म्हणून असे सहकारी नेमलेले आहेत. औषधी देण्याचं काम तर हेच करतात, कारण त्यांचा मोबदला त्यांना भेटायला पाहिजे, औषधांचं काम हे करतात, कारण कोणाच्या प्लॉटवर जायचं म्हणजे पूर्ण अख्खा दिवस घालवायचा आहे, जाणे येणं आहे, तो खर्च आहे, तर त्याच्यासाठी हे औषधी देण्याचं काम करतात, मी फक्त सजेस्ट करण्याचं काम करतो. पण यांचं बद्दल सॅटिस्फॅक्शन आहे तुमचं पूर्ण?
एकदम एकदम समाधान.
आज तुम्ही किती लोकांना ट्रीटमेंट दिले सर मिशन समृद्धी अंतर्गत?
अं, मी जवळपास पंचवीस तीस जण आहे.
सर्वांचे अनुभव कसे आहेत सर्व शेतकऱ्यांचे?
अनुभव तर एकदम चांगले आहे सर्व शेतकऱ्यांचे. पुढं होऊन कॉल करतात ते की सर तुम्ही हे घेऊन या, आज ते घेऊन या.
म्हणजे औषधांचं एक वेगळं ठेवू, पण दरवर्षीपेक्षा ज्या ज्या लोकांची तुम्ही ट्रीटमेंट घेताय त्यांच्या प्लॉटमध्ये आणि इतर लोकांच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय?
अं, बरेच फरक आहे सर, कारण की कोकड्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आपलं जे जैविकचे औषध येते हे तीन प्रोडक्ट जे असे आहे की हे रामबाण उपायासारखे आहे.
अच्छा, मला एक सांगा, आता सध्या मागचं वातावरण तुम्ही बघितलं, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चुरडा मुरडा व्हायरसचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येऊ राहिला, तर तसा काही वाटतोय का सध्या?
भ भरपूर आहे सर. नाही.
मला एक विचारायचं आहे तुम्हाला सर, की आता पंचेचाळीस दिवसात आपला प्लॉट झाला, पण जे खराब झाडं आपण पाहतो हे किती आहे पूर्ण प्लॉटमध्ये?
पाच टक्के असते सर,
पाच टक्के असतील पंचेचाळीस दिवसांमध्ये.
पंचेचाळीस
जर असंच आपण प्लॉट टिकवला मे बी, तर किती वाटते किती तोडे तोडू शकतो आपण या प्लॉटचे? एक अंदाज बरं का, एक अंदाज अंदाजावर बोलतोय आपण.
चार ते पाच थोडे परफेक्ट रोड
चार ते पाच तोडे हे तुमचा अंदाज आहे, पण माझ्या हिशोबाने जवळपास सहा ते आठ तोड्यापर्यंत आपण जायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला वेळोवेळी गायडन्स देणारच आहे पुढे काय करायचं कसं करायचं. पण आता सध्या सर्व समाधानी आहात तुम्ही?
एकदम छान.
बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा विषय होता हा की तुम्हाला या गोष्टी शेतकऱ्यांचा अनुभव तुम्हाला पाहायला भेटला, पण सर्वात महत्त्वाचा विषय आज तुम्हाला सांगायचा आहे की दोन दिवसा अगोदर जो काही पाऊस झाला तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने दाखवता भाई इकडे, अशा पद्धतीने झाडं पूर्णपणे झोपले गेलेले आहेत. बघा हे पूर्ण झाड कोसळलंय खाली, असं झोपून गेलं होतं. आज तरी थोडंफार दोन दिवसानंतर याचे शेंडे वरती दिसतंय आपल्याला, नाही तर हे पूर्ण झाडाचं बरोबर ना सर, म्हणजे असं पूर्ण झोपल्यासारखं होतं ना हे.
ते पूर्ण खाली टेकलं होतं, खाली टेकलं होतं पूर्ण.
बघा शेतकरी बांधवांनो, काही शेतकरी काय करतात आहे बघा इथं, हे बघा ज्यावेळेस हवा होती ना त्यावेळेस इकडच्या मुळे तुटले गेले याच्या. हे बघा थोडंसं क्लोज दाखवा, ह्यामुळे तुटले गेले इकडच्या, ह्या वरती आले डायरेक्ट.
तुटले तुटले हम्म. वरती आले.
आता याच्या खाली काही माती जाऊन बसलेली आहे.
हम्म.
आता जर आपण इकडनं उचलायला गेलो याला, असं जर उचलायला गेलो आपण तर ह्या मुळ्याला इथं काय होतंय, एक टेका बसल्यासारखं होतं आणि इकडनं ह्या मुळे एका तुटताय.
ठीक आहे, बसले.
इकडनं या दादा भाई, इकडून या बाई, इकडनं ह्या मुळ्याला ताण बसतोय आणि ह्या मुळे तुटताय. आणि याला जर आपण इकडनं असं दाबलं, याला माती लावली याला, तर हे झाड तर सरळ झालं, पण ह्या झाडाची जी कॅपेबिलिटी आहे एकदम ढिल्लं होऊन गेलं झाड, हल्ल्या गेलं तर एकदम ढिल्लं होऊन गेलं. हे बघा याची कॅपेबिलिटी बघा, याची कॅपेबिलिटी एकदम ढिल्लं होऊन गेलं आहे.
हे टाईट आहे, हे टाईट वाटतं.
आणि मे बी जर शेतकरी बांधवांना विचार करा, असे जर तुम्ही झाडं उभे करत असाल, आता एकतर या साईडच्या मुळे तुटल्यामुळे हे झाड डॅमेज झालेलं आहे आणि दुसऱ्या साईडचे जर मुळे तुटल्या तर हे झाड खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज होऊ शकतं. म्हणून या झाडांना शक्यतो उभं करू नका, ज्याला जसं आहे तसंच राहू द्या. तुम्ही जर बघितलं दादा भाईकडं नाही बघा, तुम्ही जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर हे झाड काणे झालेले आहेत, पण दोन दिवसानंतर बघा याचे शेंडे वरती आलेले आहेत. हे शेंडे वरती आले त्याचे, क्लोज घ्या थोडंसं इथून दाखवा, हे बघा याचे शेंडे क्लोज आलेत, म्हणजे हे वरती आले त्याचे शेंडे.
शेती सरळ नाही
मग याला सरळ करण्याची गरज आहे का? तर याला सरळ करण्याची गरज नाही, याच्यामुळे डॅमेज करण्याची गरज नाही आहे. बघा या झाडाच्या मुळे, याच्या शेजारीच हे झाड आहे, पण ह्याच्या मुळे डॅमेज झाल्यामुळे बघा वरती डायरेक्टली तुमचा कोकडा ह्या त्या गोष्टी तुम्हाला दिसू शकतात, म्हणजे लवकर प्लॉट तुमचा फिरू शकतो. म्हणून शक्यतोवर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या मिरच्या काण्या झालेल्या आहेत त्याला अजिबात धक्का लावायचा नाही आहे. अशामध्ये जर धक्का लावला गेला तर प्लॉट लवकर खराब होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला झाडं उभेच करायचे आहेत तर तुम्हाला खाली ओलावा लागेल, ओलाव्यामध्येच ते झाडं त्यामुळे ताणून येऊ शकतात, तर आणि तर झाडं उभे करू शकतात. आता त्या दिवशीपासून तर लाईट पण नाही साहेब, बरोबर ना, दोन तीन दिवसापासून लाईट पण नाही आहे.
नाही.
अशामध्ये जर तुम्ही याला उभं केलं, नंतर त्याला तुम्ही ह्युमिक ॲसिड सोडू शकले नाही नवीन पांढऱ्यामुळे फुटण्यासाठी, तर हे झाड जास्त दिवस तुमचं टिकू शकत नाही, लवकर खराब होऊन जाईल. म्हणून या झाडांना उभं करायचं नाही आहे. हा महत्त्वाचा सल्ला तुम्हाला मी आज देतोय. ज्या ज्या शेतकऱ्यांनी झाडं उभं केले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, हे झाड जेव्हा उभं झालंय, आता इकडनं हवा लागू द्या किंवा इकडनं हवा लागू द्या, आता एकदा जर हे पडलं परत परत हे झाड उभं राहू शकत नाही, डायरेक्ट तुटून जाणार आहे. अशा वेळेस हे प्लॉट आपले डॅमेज होऊ शकतात. म्हणून शक्यतो जसं झाड आहे तसंच दबू द्या. आणि असं दबलेल्या झाडाला तुम्ही फारसं या ठिकाणी थोडीशी भर देऊ शकता, दबलेल्या ठिकाणी या ठिकाणी त्याला दाबू शकता, पण त्याला परत उभं करू शकत नाही. ही आवर्जून काळजी घ्या. कशी वाटली ही माहिती तुम्हाला आवर्जून सांगा. दादांचा अनुभव कसा आहे हे मला आवर्जून सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचे झाडं खाली कोसळलेले आहेत अशा लोकांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचं सुद्धा नुकसान वाचू शकेल. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.